सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा भरारी पथकाची मिरज येथे मोठी कारवाई. विनापरवाना विदेशी दारूचा 16,71,500 किमतीचा मुद्देमाल जप्त. दोन आरोपींच्यावर MIDC Kupwad police ठाण्यात गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्यातील अवैध व्यवसायाला आळा बसण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार सांगली येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने आज मिरज येथील विनापरवाना विदेशी दारूचा साठा असणारा मालवाहतूक टेम्पो तासगाव फाटा ते कुमठा जाणारा रोड येथे पकडला. या कारवाईमध्ये 16,71,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय व मालवाहतूक टेम्पो देखील ताब्यात घेण्यात आला. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार एक पथक तासगाव फाटा ते कुमठा फाटा जाणाऱ्या रोडवर संशयित वाहनावर वॉच करीत थांबले होते. त्यावेळी एक संशयित पांढऱ्या रंगाचा टाटा कंपनीचा टेम्पो येताना असताना दिसला. त्यात एक चालक व सोबत इसम असल्याचे दिसले. ते वाहन थांबवून त्यांना त्यांची नावे, गावाचा पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव वाहन चालक अक्षय प्रदीप वाघमारे, वय 20 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट मुलानकी वस्ती, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली आणि शेजारील इसम नानासाहेब आनंदा पाटील, वय 51 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट पाटील मळा, आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली अशी सांगितली. त्यांचे ताब्यातील टेम्पो वाहनाची झडती घेतली असता सदर टेम्पोच्या हौद्यामध्ये विदेशी दारू व बियरच्या बाटल्यांचे बॉक्स मिळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी चालक अक्षय वाघमारे या सदर मालाच्या वाहतुकीबाबत अगर जवळ बाळगणेबाबतचा परवाना असल्याबाबत विचारले असता त्यांनी परवाना नसल्याचे सांगितले. सदर माल कोठून आणला आहे व तो कोठे घेऊन जात आहे याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदरचा माल मिरज येथील संगम वॉईन शॉप येथून घेतला असून तो आटपाडी येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. मालाचा परवाना नसल्याने हा माल अवैध पद्धतीने विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे समजले. त्यानंतर लगेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी सदरचा माल पंचनाम्याने जप्त केला असून सदर आरोपी विरुद्ध सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांनी MIDC Kupwad police Thane येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपास कार्यवाहीसाठी MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास MIDC Kupwad police Thane करत आहेत. ही कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे, police head constable Sanket Magdum, Atul Mane, Amsiddh Khot, Imran Mulla, Amol Aidale, police Naik Anant Kudalkar, Ranjit Jadhav, police constable Somnath Patange, Rohan Gaste, Sushant Chile या अधिकारी कर्मचाऱ्यांकडून कारवाई करण्यात आली.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.